मी लोदगा जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व जनतेला आव्हान करू शकतो करतो की लोदगा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये माझी पत्नी अरुणा संतोष सोमवंशी यांना आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात आहे. मी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात असताना मी तुमच्या वतीनं या मतदारसंघातील जनतेला आव्हान करतो की गेले वीस वर्ष राजकारणात काम करत असताना कुठल्या पदाची डोक्यात न ठेवता या भागातील जनतेचा विकास करावा हा अजेंडा घेऊन मी आजपर्यंत काम करत आलोय. धानोरा गावच्या सरपंचापासून आज तागायत या भागातील लोकांना माझ्या राजकीय संघर्षाची सर्व कहाणी माहिती आहे. पण जिल्हा परिषद मेंबर होण्यासाठी आणि तुम्ही जे म्हणलात की तुमचा अजेंडा काय, तर माझा अजेंडा आहे की जर जिल्हा परिषद मेंबर मी झालो तर या सोळा गावच्या लोकांना या गोंद्री मोडला एक कार्यालय करून तहसील किंवा पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद कुठलीही योजना असेल तर या लोकांना जिल्हा परिषद, पंचायत समितीला किंवा तहसीलला जायची गरज पडणार अशा सर्व सुविधा मी या कार्यालयातून देणार. कारण या भागातील जनतेला पंचायत समितीला गेल्यानंतर का परेशानी होती आहे ह्याची जाणीव मला सरपंच असल्यामुळं माहिती आहे. त्यामुळं त्या सुविधा मी एका छत्राखाली इथं सर्व जनतेला मी उपलब्ध करून देणार आहे. दुसरी गोष्ट, या भागातील जनतेला अँब्युलन्सची सुविधा मोफत या भागातून मी करणार आहे. इथं एक अँब्युलन्स राहील, या सोळा गावच्या जनतेला अँब्युलन्स मोफत द्यायची व्यवस्था मी माझ्या वतीनं करणार आहे. म्हणजे माझा हेतू कुठला राजकीय पद यावं असं नाही, पण जे पद मिळालं त्या पदाचा पूर्ण उपयोग त्या जनतेला व्हावा हा उद्देश माझा आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्या विविध योजना आहेत, गेल्या पाच वर्षामध्ये जिल्हा परिषदच्या योजना कुठल्याच गावामध्ये मिळाल्या नाहीत. वेगवेगळ्या शेतकऱ्याविषयीच्या योजना आहेत, शेतमजुराच्या विषयीच्या योजना आहेत, ती योजना सामान्य माणसापर्यंत पोहोचल्या नाहीत याची जाणीव मला आहे. त्याच्यामुळं मी काय राजकीय हेतूसाठी फक्त निवडणुकीपुरतं ह्या भागात आलो नाही, तर ह्या भागात जन्मलेला आहे, ह्या भागातला आहे, ह्या भागाची नाळ मला माहिती आहे. त्यामुळं निश्चित सर्वसामान्य जनतेच्या भरोशावर मी ही निवडणूक लढत आहे. माझ्यासोबत आता ह्या मतदारसंघात तुम्ही बघितलात की राजकारणामध्ये असं बी करू शकतेत की एवढ्या टोकाला जाऊन निवडणूक लढायची, ही निवडणूक लढत असताना सामान्य जनतेच्या भरोशावर ह्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के विजय घेतल्याशिवाय राहणार नाही.
मला सांगा भाऊ, माझा एक असा दुसरा प्रश्न असेल, निवडणूक भाजपमध्ये शिवसेनेमध्ये का काँग्रेसमध्ये भाजपमध्ये, कुणामध्ये ठसल असेल आपली?
ही निवडणूक सामान्य जनता विरुद्ध धनदांडगे लोकांची निवडणूक आहे. ही कुठल्या पक्षाचा बिक्षाचा हेतूच राहिला नाही मतदारसंघात. कारण आता मतदारसंघामध्ये असं झालंय की एक सामान्य लेकराला निवडून द्यायचं का एका मोठ्या सावकाराच्या पोराला निवडून द्यायचं, हा विषय हा मतदारसंघामध्ये आहे. त्याच्यामुळं मला निश्चित माहिती आहे ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे आणि मला जनताच निवडून आणणार.
असा एक प्रश्न असेल भाऊ, लोदगा गट हेच का तुम्ही निवडला, हे ह्याच्या मागचं काय कारण आहे?
माझं गाव लोदगा गटामध्ये आहे, माझी जन्म लोध धानोऱ्यामध्ये झालाय. ह्या भागात मी राहतो, गोंद्रीमध्ये माझं कार्यालय आहे. या भागातल्या सर्व जनतेचं आजपर्यंत वीस वर्ष काम करत आलो. निवडणूक असो नसो, मी गेल्या तीन वर्षाखाली ह्या भागातल्या सोळा गावामध्ये आप-, डोळ्याच्या ऑपरेशनचा कॅम्प ठेवला होता आणि प्रत्येक गावामध्ये डोळ्याचं शिबिर घेऊन पाच पंचवीस लोकांचे दर प्रत्येक गावातून ऑपरेशन करायचं काम, मोफत ऑपरेशन करायचं काम केलं होतं. त्यावेळेस कुठली निवडणूक नव्हती. मी निवडणुकीपुरतं काम न करता सतत लोकांच्या संपर्कात, प्रत्येक माणसाचा फोन नंबर माझ्याकडे आहे, मी त्या फोन लोकांच्या संपर्कात आहे. माझ्याकडे कुठला पीए वगैरे नाही, मी डायरेक्ट फोन उचलतो. मला भेटायचं झाल्यावर माझ्या कार्यालय सगळ्याला माहिती आहे, माझं घर सगळ्याला माहिती आहे. त्याच्यामुळे मला, मला हाताला धरून काम करू शकता, एवढंच मी जनतेला सांगतो.
हा सर, अं, काय सांगाल आज?
औसा तालुक्यामध्ये आज अ, हसेगाव गटातून, हसेगाव जिल्हा परिषद गटातून आम्ही अरुणा संतोष सोमवंशी यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट या ठिकाणी मी जिल्हाध्यक्ष अफसर शेख आम्ही या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि एकूणच तालुक्यामध्ये आम्ही प्राथमिक आमच्या चर्चेमध्ये आम्ही या ठिकाणी एकत्रितपणे या निवडणुकीला सामारी सामोरं जाण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. निश्चितपणे संतोष सोमवंशी यांचं जे तालुक्यात जे वलय आहे, काम आहे, राजकारणात त्यांचं जो सर्व समाज बांधवांना सोबत एकत्रित घेऊन जाण्याचा आणि सर्व गट समाज घटकांना न्याय देण्याचा या ठिकाणी त्यांचा संकल्प आहे, निर्धार आहे आणि त्यांना यावेळी संधी देणे अतिशय गरजेचं आहे आणि या तालुक्याची गरज आहे. मैं हमारे तमाम हसेगांव जिला परिषद गट के सभी भाइयों से गुजारिश करना चाहूँगा कि ये जो आदमी है ये सबको न्याय देने वाला है. इस औसा तालुके में अमन शांति कैसी कायम रहे इसका हमेशा ख्याल रखने वाला ये जो शख्स शख्स है हमारे जो संतोष सोमवंशी, इनको आप कामयाब करेंगे. और हमारे जो भाई लोग हैं अजीबात भाजपा कमल की तरफ जाएंगे नहीं. औसा तालुका में, औसा शहर में जो इतिहास हुआ है वही इतिहास दोहराने हमारे सभी भाई लोग हसेगांव जिला परिषद गट में, हमारे जो लोदगा गट है जो उसमें बिल्कुल हमें संतोष भाई को कामयाब करना है. इतने ही आप सभी से गुजारिश करता हूँ. और आगे का जो है जो अ, ख्याल हम इजहार पेश करने जा रहे हैं वो वहाँ पर जाकर हम वहाँ के लोगों को बताएंगे, वहाँ पर समझाएंगे. और ये जो भाजपा के लोग आज जो नफरती माहौल बना रहे हैं, तो ये सब गलत है और बिल्कुल इसको हमारे वहाँ के हसेगांव लोधगा गट की जो भी हमारे भाई हैं, बिल्कुल ऐसा कुछ करेंगे नहीं, इसका मुझे पूरा भरोसा है। और हम जो उबाठा गट, जो आज शिवसेना उबाठा गट जो जिस तरीके से इस राज्य में भी काम कर रहा है, हमें भरोसा है कि वो हमारे भाई लोगों को, सब लोगों को बिल्कुल उनको साथ देंगे, उनके जो मसले हैं मसाइल को हल करेंगे।
राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाक- ठाकरे गटाची युती झालेली आहे का?
आमची प्राथमिक चर्चा झालेली आहे. निश्चितपणे आज आमची शेवटची अंतिम चर्चा होईल आणि यामध्ये निश्चितपणे तोडगा होईल. तरी परंतु या मतदारसंघामध्ये आम्ही आमचा जिल्हा परिषद गटातून संतोष सोमवंशी यांना बघता आम्ही या ठिकाणी कुठलाही निर्णय घेतलेला नाही, हे या ठिकाणी क्लिअर आहे आणि आम्ही त्यांना आमचा पाठिंबा या ठिकाणी जाहीर केलेला आहे. निश्चितपणे आमचे पण ज्या ठिकाणी उमेदवार असतील आज चर्चेअंती ते त्यांना पण शिवसेना गटाकडून या ठिकाणी पाठिंबा मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
लोधगा जिल्हा परिषद गटामध्ये माझी पत्नी अरुणा संतोष सोमवंशी यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल केला. ही उमेदवारी अर्ज दाखल करत असताना मी त्या भागातला सर्वसामान्य कार्यकर्ता असल्यामुळे, त्या भागाची नाळ मला माहीत असल्यामुळे, विकासाचं व्हिजन डोक्यासमोर असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र अजित पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्याचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अफसर बाबा शेख यांनी आणि न लोकनियुक्त नगराध्यक्ष यांनी मला आज पाठिंबा जाहीर केला आणि त्यांच्या समेत आज गोरगरीब जनतेसोबत येऊन आज उमेदवारी अर्ज दाखल केला.
काय विजन असणार आहे येणाऱ्या काळामध्ये?
मी सर्व लोधगा गटातील जिल्हा परिषद गटातील लोकांना मी आव्हान करतो, मी जर येणाऱ्या कालखंडामध्ये जिल्हा परिषद सदस्य झालो तर लोधगा गटातील लोकांना तहसील किंवा पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदला न जाता एक खिडकी योजना टाईप मध्ये मी गोंद्री मोडला कार्यालय काढणार. कुठलेही डॉक्युमेंट पंचायत समितीला, जिल्हा परिषदला, तहसीलला द्यायचं असेल तर माझ्या ऑफिसला आणून दिल्यानंतर त्या लोकाला तहसीलपर्यंत न येऊ देता आमच्या कार्य कार्यालयातून त्यांच्या सोयी सुविधा दिल्या जाणार. अँब्युलन्सची सुविधा करणार, सोळा गावासाठी मोफत अँब्युलन्स ठेवणार आहे, कारण अँब्युलन्सची किती अत्यंत गरज आहे, हे अँब्युलन्सची सुविधा करणार. घरकुलाचं काम असो, गोट्याचं काम असो किंवा शेत विहिरीचं काम असो, या कामामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार मावळलाय. तीस तीस हजार रुपये घरकुलाला घेतले जात आहेत, गोट्याला वीस वीस हजार घेतले जात आहेत, पंचवीस पंचवीस हजार घेतले जात आहेत, विहिरीला पंचवीस पंचवीस तीस तीस हजार घेतले जात आहेत. आम्ही डोळ्या देखत बघत आहे, एवढा मोठा भ्रष्टाचार होत असताना इथले प्रशासन किंवा इथले जे सत्ताधारी आहेत ते सत्ताधारी मूक गिळून बसलेत. मी जनतेला सांगतो, मी जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर या सगळ्या गोष्टीतला भ्रष्टाचार थांबवल्याशिवाय राहणार नाही.
राष्ट्रवादी अजित पवार घटक असेल तुमच्या सोबत आलेला आहे, हे खरोखरच आलेलं आहे का अंदरुनी काय गेम आहे?
आता डॉक्टर अफसर बाबा शेख आमच्या रॅलीमध्ये आले, माझा फॉर्म भरले आणि सर्व मीडियाला सांगितले की माझा जाहीर पाठिंबा आहे. त्याच्यामुळं वांदुर्णी हे विषयच नाही. एक सरकार पक्षातला घटक पक्ष आमच्या सोबत आहे. विकासाची हमी विकासाची हमी म्हणलं आहे, तर आमच्याकडे बी विकासाला सरकार पक्षातला एक अं, पक्ष आमच्या सोबत आहे. त्याच्यामुळं आम्हाला विकास सुद्धा.